भाऊ, सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. जळगाव जिल्ह्यासहित महाराष्ट्रात अनेक ठिकाणी रोष पाहायला मिळतोय. कशी परिस्थिती राजकारणाची आपल्या पक्षाची पण?
जळगाव शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जवळपास साऱ्याच जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहे आणि त्यात तुतारी चिन्हावर या ठिकाणी 21 उमेदवार या ठिकाणी जळगाव शहरामध्ये उभे आहे. एकंदरीत जर चित्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड आहे, मुंबई आहे, नवी मुंबई आहे, नागपूर असेल, अमरावती असेल, अशा अनेक महानगरपालिकांमध्ये मतदारांचा एक चांगला उत्साह दिसतो आहे. म्हणजे चर्चा जोरात आहे, भाषणं जोरात आहे, परंतु जळगाव शहरामध्ये एक सन्नाटा आहे. जळगाव शहरामध्ये अजून निवडणुकीचा जोर चढलेला नाही आहे आणि याचं कारण असं आहे की जळगाव शहरामध्ये ज्या अलीकडच्या कालखंडामध्ये घटना घडल्या त्या शॉकिंग आहे. इथल्या नागरिकांच्या मनाच्या विरुद्ध ज्या घटना घडल्या, एक तर जे सत्ताधारी युती आहे महायुती, या महायुतीने अनेक लोक असे पक्षामध्ये घेतले जे त्यांच्या विरोधामध्ये होते, कायम विरोधामध्ये राहिलेले सत्तेमधले ते लोक होते, कायम भाजप शिवसेना शिवाय घालणारे लोक होते आणि आज ते आपलेसे करून त्यांनाच तिकीटं या ठिकाणी दिलेले दिसत आहे. म्हणजे स्वतःचे त्यांचे उमेदवार नाही आहे, पण बाहेरून उमेदवार घेतलेले दिसत आहे. दुसरं, या ठिकाणी ज्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर गुंडागर्दीचे आरोप आहे, चोरीचे आरोप आहे, बलात्काराचे आरोप आहेत, अशा स्वरूपाचे गुन्हेगार या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे राहताना दिसत आहे. 307चे गुन्हेगार असतील, 324चे असतील, मोठ्या सिरियस गंभीर गुन्ह्यांच्यावाले उमेदवार या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून उभे दिसत आहे आणि गुन्हेगारांना संरक्षण या ठिकाणी दिलं जात आहे असं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चीड आणणारी गोष्ट लोकांना अशी आहे, ज्याच्यामुळे संताप मतदारांच्या मनामध्ये असा दिसतो आहे की या ठिकाणी 12च्या वर सदस्य बिनविरोध करण्यात आले आणि बिनविरोध करत असताना ज्या भानगडी झाल्या, ज्या मारामारी झाल्या, ज्या पैशाचे आर्थिक व्यवहार झाले आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये चीड या संदर्भामधली निर्माण झालेली आहे. आणि अशा वातावरणामध्ये या शहराचा विकास ठप्प आहे. गेले अनेक वर्ष हे शहर हे भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये होतं. प्रत्येक वेळी माननीय मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात, आश्वासन देतात. मागच्या वेळेस देवेंद्रजी फडणवीस 5 वर्षापूर्वी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं की जळगाव शहर आम्ही विकसित करणार आहोत, फार प्रचंड पैसा देणार आहोत वगैरे वगैरे. पण 5 वर्षानंतर चित्र काय आहे शहराचं, तर त्याहीपेक्षा खस्ता झालेलं हे शहर दिसतं. रस्त्यांची दुरावस्था आहे, स्वच्छतेचा अभाव आहे, अनेक नागरी सुविधांचा अभाव या शहरामध्ये दिसतो आहे. म्हणजे तुमच्या हातामध्ये सत्ता दिली होती ना, मग सत्ता दिल्यानंतरही ते तुम्हाला सांभाळता आले नाही किंवा त्याच्या माध्यमातून तुम्हाला काम करता आलं नाही आणि परत तेच आश्वासन आता द्यायचे. त्यामुळे आता या आश्वासनांना, या प्रलोभनांना आता मतदार बळी पडणार नाही असं चित्र आज आहे. पण मतदारांमध्ये एक भावना आहे की या ठिकाणी त्यांना असं वाटतं आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे उमेदवार उभे केले आहे त्याच्यापेक्षा काही उमेदवार अधिक अपक्ष उमेदवार उभे आहे. त्यामुळे अपक्ष, महाविकास आघाडी आणि समोर महायुती अशा स्थितीमध्ये अशी शक्यता नाकारता येत नाही की जनता आता महाविकास आघाडीला तर मतदान करेलच, पण काही ठिकाणी जे बिनविरोध झाले त्याच्या ठिकाणी काही उमेदवार जे उभे आहेत अपक्ष म्हणून वगैरे आणि अन्य ठिकाणी तर अपक्षही मोठ्या प्रमाणावर या शहरामध्ये निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण मग लोकांच्या मनामध्ये चीड आहे, त्यामुळे पर्याय शोधत आहे. परंतु महायुतीला प्रतिसाद मिळेल अशी आता मला शक्यता वाटत नाही. शेवटी जनता आहे, त्यांचा निर्णय ते घेतील.
भाऊ, नाशिकमध्ये.